हे जन्मस्थान आहे जनाबाईचं, कसा उत्साह आहे जन्मस्थानामध्ये?
रामकृष्णारी. खऱ्या अर्थाने आज सर्वप्रथम तर मी आषाढी निमित्त सर्वांना शुभेच्छा देते. आणि आज जसं की आपण म्हणतो पहिल्यापासून की देव सध्या संत जनाबाईला काम करू लागत होते आणि आज हे जन्मस्थानाच्या ठिकाणी, देवस्थानाच्या ठिकाणी श्री संत जनाबाईचं मंदिरामध्ये आज आलो भाविक भक्तांची गर्दी आहे. तर खऱ्या अर्थाने आज भाविक भक्त आषाढी निमित्त आज दर्शनास येत आहेत. तर हे सगळा आनंद पाहून मला आज खूप छान वाटायला लागले.
की आज म्हणजे खरोखरच आज पंढरपूर साकारल्यासारखं वाटतंय. आणि सगळेच आज पहाटापासून म्हणजे बरेच जणांनी सेवा केली आणि जसं की संत श्री संत जनाबाईनं नामदेवरायांची चौदा माणसाची सेवा केली, तसंच आज पूर्ण मंदिर सर्वांनी सजवलं. तर आज मंदिर पाहता आणि सगळे भावी भक्त पाहता, हा, आपण म्हणतो ना की जीवनामध्ये आपण सेवा केली पाहिजे, जसं आज श्री संत जनाबाईचं नाव घेतलं जातंय हं. तर आज आषाढी निमित्त आप- मला सर्वांनाच म्हणायचं आहे की जसं श्री संत जनाबाईनं सेवेचं म- मार्ग अवलंबला, तसाच आपणही सेवेचा मार्ग अवलंबला पाहिजे आणि भाव आणि भक्तीनं देवाची सेवा केली पाहिजे. तरी सर्वांना अ, गंगाखेड मतदारसंघातील सर्व भाविक भक्तांना आज आषाढी निमित्त सर्वांना शुभेच्छा.